डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या विधानामुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात संताप व्यक्त होत आहे. डॉ.बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाने आज कल्याण तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढत नारेबाजी करत तहसीलदारांना निवेदन देत अमित शहा यांनी माफी मागण्याची व गृहमंत्री पदाचा राजीनामा देण्याची मागणी केली आहे.
केंद्रीय मंत्री अ, अमित शहा यांनी जी अ, संसद भवनामध्ये जी बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान केला, एकरी शब्दामध्ये आंबेडकर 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 ह्या शब्दामध्ये त्यांनी पे- अ, अवहेलना केली, अपमान केला, त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही जिल्हा तहसीलदार कार्यालय कल्याण या ठिकाणी मोर्चा काढून निवेदन तहसीलदारांना दिलेलं आहे आणि अशा प्रकारे त्यांच्यावर अठराशे टी आड अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि त्यांना तात्काळ निलंबित करावं अशा पद्धतीची देखील आमची मागणी आहे.
तुमचं आंदोलन इथपर्यंत राहील का पुढेही चालू राहील?
नाही, ही आंदोलन आमचे पूर्ण भारत देशामध्ये सततही चालू आहेत आणि सा, सा, चालूच आहेत. हर राज्यामध्ये दर दिवस वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे, वेगळ्या वेगळ्या संघटनेचे, वेगळ्या वेगळ्या पक्षाचे लोक उप उपस्थित होऊन मोर्चा, आंदोलन, निदर्शन चालूच आहे आणि ही थांबणार नाही जोपर्यंत अमित शहा माफी मागत नाही, जोपर्यंत अमित शहाला निलंबित करत नाही, जोपर्यंत अमित शहावर अठराशे टी अंतर्गत गुन्हा दाखल करत नाही. अमित शहा एक तडीपार व्यक्ती आहे, त्याच्यावर बरेचसे गुन्हे आहेत, त्यांच्यावर खंडणीचे देखील गुन्हे आहेत. अशा प्रकारचा प्रकारचा व्यक्ती जी शपथ घेतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची आणि त्यांचाच आवर अपमान करतो, त्यामुळे त्यांना तात्काळ निलंबित करावं अशा पद्धतीची माझी मागणी आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.